नमस्कार, राजू पडवळ आपल्याला बातम्या देत आहे. पब्लिक व्हॉइस न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच हनुमान चालीसा प्रतिष्ठानतर्फे भव्य रक्तदान शिबिर साई उद्योगनगरी M I D C Waluj येथे घेण्यात आले.
हा सर, तुझा हिरो तर त्याच गल्लीमध्ये लागतो. हा हा, तिथून खाली. हा हा राईट राईट.
आता मी काय केलं त्याला,
हा, राईटला खाली.
त्याला साईडने ना
हा, इकडं. हा, राईटला. हा.
तुम्ही इथं उभं राहा. यांना पण या ना, या सरांना पण या.
जागा कमी पडते आता.
मध्ये अ, रक्तदान शिबिर आयोजित केलं होतं. या पाठीमागची भूमिका काय आणि ही संकल्पना तुम्हाला कशी सुचली?
आम्ही अगोदर फाउंडेशनचं काम करत होतो. त्या आता आम्ही नवीन फाउंडेशन हनुमान चालीसा प्रतिष्ठान आम्ही स्थापन केलं आहे. त्या संदर्भात आम्ही अ, अ, याचं रक्तदानाचं अ, शिबिर जे आहे ते आम्ही अ, लोकांना ब्लड डोनेटचा प्रॉब्लेम येतोय, तर आम्ही ते ठरवलं का बाबा आम्ही पण एक कॅम्प घेऊन लोकांना अ, प्रोत्साहन देण्याचं काम आम्ही करतोय.
शहरामध्ये ब्लडचा खूपच तुटवडा आज जाणवतोय.
तुटवडा आहे.
ते नेमका उद्देश, त्या उद्देशाने का आणखी काही उद्देश आहे याच्या पाठीमागे?
नाही, तो पण उद्देश आहे. आता संभाजीनगरमध्ये एका अ, छोट्या मुलाला एक ब्लड बी पॉझिटिव्ह कमी पडलं होतं. मग आमच्या टीमने विचार केला का आपण एक ब्लड डोनेटचा एक कॅम्प घेऊया आणि त्यासाठी समाजासाठी त्याचा उपयोग होईल, त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय.
रक्तदान शिबिर हे पहिल्यांदाच घेता का याच्यापूर्वी झाले?
याच्या अगोदर मी एका कंपनीमध्ये होतो, तिथं आम्ही ब्लड डोनेटचं काम ऑर्गनाईज करत होतो.
म्हणजे हां.
आज काय टार्गेट ठरवलंय?
हो, आम्ही एक पन्नास बॅगचं टार्गेट ठरवलेले आहे. बघूया आता किती होते.
चालेल. या निमित्ताने काय आवाहन करणार तुम्ही वाळूजवासियांना?
वाळूजवासियांना असंच अं, हे आवाहन करणार की आमच्या हनुमान प्रतिष्ठानच्या वतीने का आम्ही जे ब्लड डोनेटचं काम करतोय त्याच्यासाठी सगळ्यांनी सहभाग घ्यावा. याच्यानंतर ब्लड डोनेटची कमतरता येऊ नये यासाठी सगळ्यांनी सपोर्ट करावं हीच विनंती करेल.
चालेल. आपलं नाव सर?
माझं नाव सुरेश राव.
चालेल, धन्यवाद.
की हनुमान चालीसा प्रतिष्ठानचे जे पदाधिकारी आहेत यांच्या यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा, जेणेकरून यांच्या आज वाढदिवसामुळं आणि यांच्या हनुमान चालीसा प्रतिष्ठानमध्ये यांचं जे योगदान लाभलेलं आहे त्या योगदानामुळं आज पन्नास बॅग म्हणजे आज शंभर लोकांच्या रुग्णांचे जीव वाचवण्याचं काम यांच्या वाढदिवसाच्या माध्यमातून आम्ही आज करतोय. यांना खूप खूप शुभेच्छा. यांचे असेच उपक्रम इथून पुढे चालू राहावेत. आणि मी या समाजिक समाजातल्या यंग जनरेशनला मी आवाहन करतो की तुम्ही रक्तदान करा, कारण तुमच्या रक्तदान केल्यानं तुम्हाला एक दिवस थोडाफार नॉर्मल त्रास होऊ शकतो किंवा होणारही नाही, पण तुमच्या एका दिवसाच्या रक्तदानामुळं तुम्ही कुठल्याही एखाद्या रुग्णाचा जीव वाचू शकतात. आणि अन्नदान आणि रक्तदान हे खूप श्रेष्ठ कार्य आहे. तर मी सर्व माझ्या तरुण मंडळींना आणि माझ्या मित्र कंपनीला आवाहन करतो की तुमच्या माध्यमातून जेवढे ब्लड डोनेशन कॅम्प तुम्हाला करता येतील तेवढे करा. कारण मागच्या आठवड्यामध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये घाटी रुग्णालयामध्ये एवढं मोठी blood donation blood camp blood bank असल्यामुळं सुद्धा तिथं कुठलंही ब्लड अवेलेबल नव्हतं. घाटीमधून आम्हाला आमच्या सोशल वर्कर जेवढे काय मुलं आहेत त्यांना फोन येत होते की आम्हाला ब्लडची कॅम्प बॅग लागते, पण बॅग कुठल्याच ब्लड बँकमध्ये अवेलेबल नव्हती. म्हणून काही रुग्णांना त्या त्यांचा स्वतःला जीव द्यावा लागला. खूप लाजिरवाणी गोष्ट आहे की युद्ध में निमंत्रण भेजा नहीं करते, जिसका जमीर जिंदा वो आता है. अशी जी अवस्था आहे की आपल्यामुळे जर एखादा जीव वाचत असेल तर आपण तो तेवढं तरी आपलं काम आहे. या जमीन जमिनीवर आपल्याला देवाने एवढा जन्म दिलाय तर आपलं पण काहीतरी देणं लागतं. तर कमीत कमी रक्तदान करून तरी एखादा जीव वाचण्याचं काम करा.
आज हनुमान चालीसा प्रतिष्ठानच्या वतीने साई उद्योग नगरीमध्ये ब्लड कॅम्प आयोजित केला होता, काय सांगाल त्याबद्दल?
हनुमान चालीसा प्रतिष्ठानची ओपनिंग मागच्या महिन्यामध्ये झालेली आहे आणि या हनुमान चालीसा प्रतिष्ठानचा मेन उद्देश आहे फक्त ह्याच्यामध्ये हिंदू धर्माची जनजागृती नाही, तर जे लोक हॉस्पिटल लाईनमध्ये असतील किंवा शैक्षणिक क्षेत्रामध्ये खूप परेशान लोक आहेत त्या लोकांना हनुमान चालीसा प्रतिष्ठानच्या माध्यमातून मदत करण्याचा त्यांचा उपक्रम आहे. आणि आजचा जो ब्लड डोनेशन कॅम्प पण लावला आहे त्या हनुमान चालीसा प्रतिष्ठानच्या निमित्तानं त्यांच्याच पदाधिकाऱ्यांनी, गाडेकर साहेब आहेत त्यांचा वाढदिवस आहे आज, आणि पवार साहेब म्हणून आहेत त्यांचा पण आज वाढदिवस आहे. त्या दोघांच्या वाढदिवसानिमित्त यांना ब्लड डोनेशन कॅम्पचं आयोजन करण्यात आलं आणि आश्रमामध्ये पण आज काही फळ वाटप, पुस्तक वाटप असे बरेच प्रोग्राम यांनी आज राबवलेत. आणि या कॅम्पचा मेन उद्देश असा आहे की जे गोरगरीब मुलं आहेत किंवा एम I D सीतले काही कर्मचारी असतील यांना कधी कोणत्याही वेळी जर हॉस्पिटलमध्ये जर रक्ताचं म्हणजे कमतरता जर भासली किंवा तुटवडा जर भासला यांना आमच्या ब्लडच्या माध्यमातून, ब्लड बँकच्या माध्यमातून यांना फ्री मोफत ब्लड दिलं जाईल. आणि त्याचबरोबर भारत नवतरुण भारत फाउंडेशनचे आमचे काका जे गाडेकर साहेब हे पण त्याचे उपाध्यक्ष आहेत आणि त्यांच्या माध्यमातून आम्ही ग्रामीण भागातून जे काही लोक छत्रपती संभाजीनगरमध्ये येतात त्यांना अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी आणि जे काही इतर जास्त आजार असतील, ज्याचे ऑपरेशन क्रिटिकल आहे, त्यांच्याकडे पैसे नाही आहेत, अशा लोकांसाठी हनुमान चालीसा प्रतिष्ठान आणि नवतरुण भारत फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही एकदम मोफत इलाज करून देतो.
आज तुम्ही ब्लड कॅम्प आयोजित केला, याच्यापूर्वी अ, सामाजिक संघटनेच्या वतीने काय काय तुमचे उपक्रम आहे?
आमचे सामाजिक संघटनेच्या वतीनं सामाजिक उपक्रम आम्ही याच्या अगोदरही खूप केले. ज्या मुलांना शैक्षणिक क्षेत्रामध्ये गरज पडते किंवा माझ्या छत्रपती संभाजीनगरमध्ये कोचिंग क्लास आहेत, मी मागच्या दीड वर्षापासून पोलीस भरती एक रुपया फीस घेत नाही, मुलांना फ्रीमध्ये मोफत शिक्षण देतो आणि जे लोक शहीद झालेले आहेत त्यांना आपण आपल्याकडे राहायची पण व्यवस्था फ्रीमध्ये.
आज अ, काही टार्गेट ठरलंय का की इतके बॉटल रक्त भरायचे, किती बॉटल रक्त काय?
आमचं आज एक पन्नास बॅगचं टार्गेट आहे, पण आता किती टार्गेट कंप्लीट होतं बघूया.
आगामी काळामध्ये असे सामाजिक उपक्रम हाती घेतले जातील?
इथून पुढं आमचा जन्मच छत्रपती शिवरायांच्या महाराष्ट्रात झाला. आमचे उपक्रम घेणं आणि लोकांपर्यंत पोहोचवणं आणि लोकांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करणं हेच आमच्या हनुमान चालीसा प्रतिष्ठानचं आणि नवतरुण भारत फाउंडेशनचं काम आहे.
या निमित्ताने तुम्ही रक्तदात्यांना काय आवाहन कराल?
रक्तदान मी एवढंच आवाहन करेन की काही लोक घाबरतात की ब्लड डोनेशन करावं का नाही करावं. आपण जेव्हा ब्लड डोनेट करतो आपल्या शरीरामध्ये ब्लड सर्क्युलेशनची कॅपॅसिटी वाढते आणि ब्लड डोनेट केल्याच्या नंतर याचा अर्थ असा होत नाही की आपल्या शरीरातलं ब्लड संपणार आहे. नंतर आठ दहा घंट्यानंतरच आपलं लगेच सर्क्युलेशन चालू होतं आणि ब्लड डोनेट केल्याच्यामुळं ब्लड डोनेट केल्यामुळं आपल्या शरीरात रक्त तर संपन्न केलं तर आपल्यामुळं दोन तीन रुग्णांचा जीव वाचू शकतो आणि याच्यापेक्षा मला वाटत नाही की कोणतं मोठं काम असेल.
आपलं नाव सर?
गोविंद पाटील.